सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
गौळवाडी माध्यमिक विद्यालय गौळवाडी येथील सन 1972 ते 1976 या कालखंडातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा टुगेदर पार्टी दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी बुधवार सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत रियांश कृषी पर्यटन कडाव येथे मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची संकल्पना श्री बबन गुरव यांची होती. कार्यक्रमाची सुरुवात गणरायाच्या व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली आहे. त्यानंतर अलीकडेच जम्मू काश्मीर येथे झालेल्या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या स्नेह मेळाव्यात उपस्थित अनेक ज्येष्ठ माजी विद्यार्थ्यांना तसेच मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आलाय. उपस्थित सर्वांनी आपल्या आठवणींना उजाळा देत जुनी नाती, शालेय दिवस, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि त्या काळातील गमती जमती शेअर केल्यात. संपूर्ण कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. कार्यक्रमानंतर स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था होती. जुन्या मित्रमैत्रिणींच्या भेटीगाठी, गप्पा टप्पा आणि हास्य विनोद यामुळे संपूर्ण दिवस आनंदमयी ठरला. हा स्नेह मेळावा म्हणजे केवळ एकत्र येण्याचा कार्यक्रम नव्हता, तर गेल्या कित्येक दशकानंतर एकमेकांशी जोडले जाण्याचा एक हृदयस्पर्शी क्षण होता. सर्वांनी पुढील काळात पुन्हा अशाच एकत्र येण्याचा निर्धार करत स्नेहसंमेलनाची सुंदर आठवण मनात साठवली.
नमस्कार, बीजी 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता मी कर्जत तालुक्यातील कडाव येथे आपल्या गुरवसाहेबांच्या फार्म हाऊसवरती आहे आणि त्या फार्म हाऊसवरती ज्येष्ठ नागरिक बोलण्यापेक्षा माजी विद्यार्थी 72, 73, 74, 75, 76ची बॅच यांचा संमेलनाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वजण इथे आज जमलेले आहेत या फार्म हाऊसवरती आणि आपल्या बीजी 24 तासशी संवाद साधून लोकांपर्यंत त्यांनी किती वर्षाची दोस्ती आहे ही ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत कळवणार आहे. काका, काय सांगाल नेमकं आपण किती वर्षांनी एकत्र आलात आणि किती वेळा हे आपले कार्यक्रम झाले याबद्दल?
आम्ही 50 वर्षातून जवळजवळ एकत्र आलेलो आहेत आणि हा कार्यक्रम जवळजवळ 8-10 वर्ष आमचा चालायला आहे. त्याच्या आधी दुसऱ्यांचं काही चालूच होतं म्हणजे सांगा.
काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने आज तुम्ही एकत्र आलात आणि काय आनंद वाटतोय?
आज इतका आनंद होतो की हा आनंद कुठल्याही मॉलमध्ये कितीही पैसे दिले किंवा कुठेही गेला तरी मिळणार नाही, इतका आज आनंद आम्हाला झाला आहे. कारण 50 वर्ष आम्हाला, म्हणजे 70 वर्षाचे आम्ही आहोत आणि 50 वर्षाचे आम्ही 15-16 वर्षाचे असताना ही मंडळी होती आणि त्यातून ते आज आम्हाला भेटली. किती आनंद होतो सर, आम्हाला खूप आनंद झाला.
सर, काय सांगाल नेमकं? खरं तर कारण म्हणाला तर तुम्ही सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहात हे एकत्र ग्रुप आणण्यासाठी, आणि खास करून सिंहासनाचा वाटा म्हणाला तर चंद्रकांत मांडे सरांचा आहे हे निश्चितच आहे. ते आज त्यांनी घोषित पण केलं होतं की मला राजीनामा द्यायला लावून, पण तुम्ही अमान्य करताय, मान्य करत नाही. काय सांगाल नेमकं, किती वर्षाची आपली ही मैत्री आहे आणि आज तुम्ही किती वर्षांनी एकत्र आलात?
तशी आमची मैत्री शाळेपासूनची आहे. आता मगाशीच तुम्ही सन म्हणजे सांगितलेत 71-72पासून त्या 75-76पर्यंत आम्ही आमचे सगळे जे माजी विद्यार्थी ते जमतो आहे. सुरुवात आम्ही केली होती मला वाटतं आमच्या 73च्या बॅचने. आज 25 वर्ष त्या बॅचला पूर्ण झालेली आहेत. आज म्हणजे 25 वर्षानंतरचं मला वाटतं 25वं संमेलन आमचं आहे. त्यानंतर एक एक ग्रुप जोडत गेले. मग मांडे साहेबांशी ओळख झाली, संपर्क झाला, मग त्यांचा ग्रुप आला आणि आता कोळंबे साहेबांचा ग्रुप येईल. म्हणजे आमचं पुढचं संमेलन हे ह्यापेक्षाही भव्यदिव्य होईल अशी अपेक्षा आहे आणि नेहमी खात्री आहे. म्हणून कार्यक्रमाला शुभेच्छा.
सर, काय सांगाल नेमकं, आपण ह्या शाळेत शिकून माजी सैनिक झालात, म्हणजे आता माजी म्हणता येईल कारण तुम्ही रिटायरमेंट आहात. ह्या शाळेतून शिकून आपण युद्धावरती गेले होते एक भारतीय सैनिक म्हणून, काय सांगाल, कसा आनंद वाटतो या शाळेचा आपल्याला?
ह्या शाळेच्याचमुळे आज मी आर्मीमध्ये पण भरती झालो आणि कारण ह्या शाळेनी पहिला जो आमचा एक शिपाई जो दिला तो नामदेव कुंभार, रामचंद्र म्हसे, दगडू धुळे, मी, विनायक उपाध्ये, माझ्यानंतर अंकुश थोरवे, नामदेव बारशी, नाथा बारशी, नाथा बागडे.
आता तुम्ही सर्वजण एकत्र आलात, काय आनंद वाटतो नेमका, याच्यावर काय बोलाल?
आणि आता ह्याच्यामध्ये तर अगदी आज जवळजवळ म्हणजे 73 साला म्हणजे 69 सालापासून ते 73 सालापर्यंत आम्ही शाळेमध्ये होतोच. पण त्याच्यानंतर आज आता आम्ही परत एकत्र सगळे आल्यानंतर तो जो एक 50 एक वर्षापासूनचा जो आनंद आहे, म्हणजे इतक्या वर्षांनी आम्ही एकमेकाला पहिले ओळखत पण नव्हतो, पण ह्या इथे आल्यानंतर एकमेकाची ओळख झाली व हा माणूस कोण आहे, तो माणूस कोण आहे, ह्याच्या ओळखी झाल्या. आणि हा जो आनंद आहे हा आनंद खरंच द्विगुणित आहे की ह्याची म्हणजे काही हे करताच येणार नाही, अशा प्रकारे हा आनंद आहे. धन्यवाद.
बाबा, काय सांगाल नेमकं, आपली हयात गेली शेतकरी म्हणून आणि शेतकरी म्हणून हात आपण अजूनही एक आनंद वेगळा, एक शेतकरी, एक तुम्ही वयोगटातील आहात, जवळजवळ 75 वयाची पायरी गाठलेली आपण, तरीसुद्धा तुम्ही एक मित्रत्वाच्या नात्याने आज सर्वजण एकत्र आलात, काय आनंद वाटतो नेमका तुम्हाला?
आनंद का आपण दरवर्षी या कार्यक्रमाला जमत असतो.
आणि हा कार्यक्रम भव्यदिव्य झालेला आहे. सगळे एकत्र आले, एकत्र कुटुंब समजायला हरकत नाही. आणि अशा कार्यक्रमाला शोभा आणली त्या यांच्या रेस्ट हाऊसमुळे, गुरव यांच्या. आणि आम्ही दरवर्षी याच रेस्ट हाऊसमध्ये येण्याचा आम्ही धाडस करू, दाखवू आणि येऊ पण.
सर, नेमकं काय सांगाल तुम्ही? एक ॲक्टिव्ह मेंबर म्हणजे कविता मेंबर आहात आपण, गाजलेली व्यक्ती आहात, ह्या शाळेतून शिकलेले आहात, नेमक्या काय भावना आहेत आपल्या आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण बॅचवाले एकत्र आलात, काय भावना व्यक्त करा?
मित्रांनो नमस्कार, माझं नाव मारुती चिंदू बागडे, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक आणि राष्ट्रपती पुरस्कारित. आज आम्ही गौळवाडी माध्यमिकचे सर्व बाल सवंगडी एकत्र आलो, याचा आनंद जीवनामध्ये कधीच आलेला नव्हता आणि हा आनंद उत्तरोत्तर वाढतच जाईल, कारण आजचे सर्व विद्यार्थी म्हणजे आजचे सर्व आमचे जे मित्र आहेत ते एकत्र या ठिकाणी आले, जणू का अजूनही आम्ही गौळवाडी माध्यमिक विद्यालयामध्ये शिकत आहे असा आनंद होत आहे आणि या आनंदाला कुठेच तोड नाही आहे. आणि असे या सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र यावं, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं आणि भगवंतानी सर्वांना जसं आयुष्य दिलं तसं आरोग्य द्यावं हीच मी भगवंताला प्रार्थना करतो.
सर, काय सांगाल नेमकं तुम्ही?
माझे नाव अनंत सखाराम पाटील. मी पहिल्या प्रथमच या ग्रुपमध्ये सामील झालो. मागच्या वर्षी मी फोटो पाहिले, मला खूप आनंद झाला का आम्ही सगळे एकत्र येऊन एक दिवस आनंद साजरा करतो आणि त्या आनंदाला आज पार नाही आहे.
दादा, काय सांगाल नेमकं कशा पद्धतीने आज आपल्याला आनंद होतो आणि सर्व मित्र तुम्ही एकत्र आलात, काय सांगाल नेमकं?
आज एवढा आनंद होतो का हा आनंद एवढा आयुष्यात होणार नाही आहे. त्याच्यामुळे सगळे एकत्र आले, प्रेमाने सगळं संभाषण झालं, बस झालं.
दादा, काय सांगाल नेमकं, तुम्हालाही आज आनंद होतो, तुम्ही या तालुक्यातच राहताय आणि पूर्वीपासून सगळ्यांची ओळख आहे, तरीसुद्धा तुम्ही एकवटले होते सर्वजण, पण परत एकत्र आलात, काय सांगाल नेमकं?
माझे नाव नामदेव रामचंद्र गुरव, मी राहणारा भालिवडला होतो. माझे आदर्श शिक्षण झालं, त्याच्यानंतर मी सर्व्हिसला गेल्यानंतर कमीत कमी माझी 37 वर्ष 6 महिने सर्व्हिस झाली सेंट्रल रेल्वेमध्ये. आणि आज मला 40 वर्षातून का 45 वर्षातून माझ्या वर्गातले किंवा माझ्या मागच्या पुढचे विद्यार्थी मिळतात, मला याबद्दल फार आनंद होतो. मागच्या वर्षी मला यायचा फार प्रयत्न होता, समजलेलं पण होतं, परंतु एक योगायोग होतो, येता आलं नाही. या वर्षापासून जरूर येईल आणि प्रत्येक बंधूंनी या जोडीदारांनी अवजरून यायचं हीच माझी अपेक्षा आहे.
काकू, काय सांगाल नेमकं, तुम्ही बऱ्याच वर्षानंतर इथे एकत्र आलात आणि एकाच शाळेत शिकलेले सर्व विद्यार्थी तुम्ही आज एकत्र आलात आणि कार्यक्रम आयोजित केला, अप्रतिम असा कार्यक्रम झालेला आहे ज्येष्ठ नागरिक म्हणून, काय सांगाल, काय आनंद वाटतोय नेमका?
खूप असा आनंद वाटतो आहे की आम्ही एवढ्या वर्षातून, म्हणजे मी गव्हर्मेंट सर्व्हिस करत होते, त्यामुळे 25 वर्ष मी बाहेरच होते, त्यामुळे मला याचा काय आणि 10 वर्ष आता रिटायरमेंट होऊन झाली आणि या शाळेचा मला खूप अभिमान वाटतो की मी या शाळेत शिकून, मी एक शेतकऱ्याची पोरगी गव्हर्मेंट सर्व्हिस करून 10 वर्ष झाली पेन्शन घेत आहे, त्याच्यातच मला सुख आणि हे सगळे मला वर्षातून एकदा भेटतात, त्याच्यात खूपच आनंद वाटतो आहे आणि दरवर्षी मी येईलच आहे तोपर्यंत.
स्वतः काकू ह्या भाविक झाल्या भाविक का झाल्या?
झाल्या झाल्या.
कारण त्यांना आनंद हा लहानपणाचा आनंद आज दिसून आला आणि खरोखर अप्रतिम भाविक झालेले आहेत, त्या मनाप्रमाणे झालेले आहेत.
बरोबर आहे.
काय सांगाल नेमकं, तुम्ही एक अध्यक्ष आहात ग्रुपचे आणि एक अध्यक्ष म्हणून नियोजन तुम्ही दरवर्षी चांगलं करता, अप्रतिम असते, सगळे तुमच्यावरती आनंदीमय आहेत, तुमच्यावरती नाराजी नाही आहे. नेमका हा हेतू आपला काय आहे? आणि आपण गेल्या वर्षी झाडं लावलेली, आज ती कमीत कमी 10 ते 12 फुटावर गेलेली आहे.
गेली.
त्याच माध्यमातून ज्यांनी शाळेला जागा दिली किंवा काही विद्यार्थ्यांची तुम्ही सत्कार करण्यात आले, काय सांगाल नेमकं कशी कार्यक्रमाची रूपरेषा होती?
परिस्थिती अशी आहे, पहिली गोष्ट म्हणजे माझ्या सर्व 71 ते 75च्या सर्व माजी विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना परमेश्वराकडे प्रार्थना अशी करतो का त्यांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांना आरोग्य लाभावं आणि असंच त्यांनी प्रत्येक वर्षी यावं. हे पहिलं. गौळवाडी शाळेमध्ये शिकलो, अतिशय संघर्षमय काळ होता. चालत जाणं, पायात चप्पल नाही, दप्तर नाही, कपडे नाही, भयानक परिस्थितीमध्ये शिक्षण झालं. आणि आईवडिलांची परिस्थिती एकदम नाजूक. त्यावेळचे काही विद्यार्थी असे जोडीदार होते का ते त्यावेळेला अशी परिस्थिती होती का ते एकामेकाला वाळीत टाकायचे, वाळीत गरीब असला का त्याला बाजूला ठेवायचं, अशी परिस्थिती त्यावेळेला होती. पण त्यातून पण आम्ही निघालो, त्या गोष्टीला आम्ही संघर्ष केला, शाळा शेवटपर्यंत शिकलो. पण ज्यांनी आम्हाला बाजूला टाकलं ते शेवटपर्यंत शाळेत शिकू शकले नाहीत. आम्ही मात्र शेवटपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर 71-72ला ज्या वेळेला आपली मॅट्रिक झाली, त्यावेळचे शिक्षक, त्यावेळचे विद्यार्थी, अतिशय कठोर काम होतं तिथे, शिस्तबद्ध काम होतं गौळवाडी शाळेमध्ये. विद्यार्थ्यांचे बेंच वेगळे, मुलींचे बेंच वेगळे, कडक शासन सगळं होतं. आत्ताचा काळ आणि त्यावेळचा काळ भयानक परिस्थिती आहे. आता आपण बघतोय एकंदर जर महिलांच्या बाबतीमध्ये काय प्रकार घडत आहेत, मुलींच्या बाबतीमध्ये काय प्रकार घडत आहेत, लैंगिक अत्याचार किती होत आहेत, त्यावेळचा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये अतिशय भयानक प्रकार आहे. पण तरीसुद्धा सरकार त्यावेळेला होतं, आताही सरकार आहे, मग बदल का झाला? ह्याच्यावर अंकुश कोणाचा सरकारचा येत नाही, ह्याचं कारण काय? पण त्यावेळेला आम्ही असे विद्यार्थी होतो का एखाद्या आमच्या बहिणीवर किंवा मुलीवर कोणी जर वेळ आलीच नाही, पण एक संघटना एवढी मजबूत होती का शाळेतले सगळे वर्गातले विद्यार्थी तिथं जायचे जर का प्रकार झाला तर. आणि आज पण अशी परिस्थिती आहे, छातीठोकपणे मी सांगतो का जर आमच्या ग्रुपमधल्या कुठल्याही आणि बाहेरच्या कुठल्याही महिलांच्यावर जर असा कधी प्रकार झाला तर आमच्या ग्रुपमधला कुठलाही माणूस असा नाही का तो तिला मदत करू शकत नाही, अशी त्यांची आत्ताची परिस्थिती आहे. म्हणून मी त्यांना सांगतो की आपलं वय वाढलं, आता 70, 71, 72, 73पर्यंत आपण गेलो आहे. परमेश्वराने आपल्याला आयुष्य दिलेलं आहे, अजून आपल्याला आयुष्य देणार आहे. पण एकच काम करा का जे आता ठरलं आहे की आपलं 25 डिसेंबर हा जो आपला एक दिवस ठरलेला आहे तो दिवस आपण टाळायचा नाही. सर्वांनी ते लक्षात ठेवा. आणि त्या कार्यक्रम आपला ठिकाण पण आता आपलं फायनल झालेलं आहे. ठिकाणाबद्दल पण काही नाही. आता मालक आपल्यासमोर उभे आहेत, त्यांनीही ते कबूल केलं की काही जरी झालं तरी बाबा आमच्यासाठी तू एक दिवस आम्हाला ठेवच. म्हणजे हा त्याचा कृपा आशीर्वाद ह्या सगळ्या ज्येष्ठांचा त्याला नक्कीच मिळणार आहे. आणि उद्या अशी परिस्थिती होणार आहे का हाच रिसॉर्ट उदयाला आल्याशिवाय राहणार नाही आणि ह्याच्या पुढे आम्हाला जागा त्यांच्याकडे मागण्याची वेळ येणार नाही. स्वतःहून म्हणतील काका तुम्ही आता या आणि आमच्याकडे तुम्ही कार्यक्रम चालू ठेवा, अशी परिस्थिती आहे. पण एक सांगतो की ज्यांनी आपल्याला जागा दिली, ज्या शाळेत शिकलो त्या शाळेमुळे आज आम्ही ते दिवस बघतोय. आमच्या वेळचे शिक्षक आज काही आहेत, काही गेलेले आहेत, काही विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थी गेलेले आहेत. भगवंतांनी त्यांना नेलं, त्यांचा काळ त्यावेळेला संपला. पण माझी आत्ता मनापासून अशी इच्छा आहे, सर्वांना माझ्या अशा शुभेच्छा आहेत का बाबांनो आपलं आरोग्य चांगलं ठेवा, चांगल्या परिस्थितीमध्ये राहा, कोणाला काय त्रास असेल तो बघा. आणि प्रत्येक कार्यक्रम ज्याच्या ज्याच्या घरी असेल त्यांनी प्रत्येक आपल्या मित्राला त्या कार्यक्रमाचं आमंत्रण जरूर द्यावं. त्यांनी आपल्या गाठीभेटी जास्त वाढतील. निव्वळ ह्या कार्यक्रमामुळं वाढवण्यापेक्षा कार्यक्रमाच्या माध्यमातून कोणाकडे लग्न असेल, साखरपुडा असेल, जर काय कार्यक्रम असतील त्यांनी निमंत्रण द्या, आम्ही जरूर येऊ आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही शोभा आणल्याशिवाय राहणार नाही, अशी ही परिस्थिती आहे. आजचा कार्यक्रम अतिशय चांगला झाला, सगळे सुखाने गेले, सुखाने नांदले, जेवण खाऊन सगळ्यांचं चांगलं झालं. आणि जे काही गेले त्यांना कामासाठी गेले असतील, पण जे आहेत ते अगदी आपल्या प्रेमापोटी राहिलेले आहेत आणि गेले ते पण प्रेमापोटी आहेत, पण कामासाठी ते निघून गेलेले आहेत. पण जे राहिले ते समाधानी आहेत आणि गेले ते पण समाधानी आहेत. आणि त्या हिशोबाने आज जो आज ग्रुप आहे ह्या वयाचा आज पण टिकला आहे आपल्या ह्या वयापर्यंत. आणि ही जी झाडं आम्ही गेल्या वर्षी लावली होती ती सर्व झाडं अक्षरशः जगलेली आहेत. म्हणजे निदान एक मला म्हणायचं आहे काय सगळ्यांच्या हाताचा स्पर्श काय सांगतो, ह्या बागेला सगळ्यांच्या हाताचा स्पर्श काय सांगतो, ह्या हातापासून नक्कीच जीवदान मिळतं. अशी ही सगळी आमची नशिबान मंडळी आहे. म्हणून बबन गुरवचा हट्ट आम्ही का धरला आहे रिसॉर्टचा, त्याचं कारण तेच आहे. जास्त बोलण्यासारखं आहे पण बाकीच्यांचं पण तुम्हाला घ्यायचं आहे. मी जे काय बोललो ते मनापासून बोललो, समाधान झालं. असंच कार्यक्रम कायम राहावा आणि तुमची आमची साथ आम्हाला कायम द्यावी ही आमची इच्छा आहे. परमेश्वराला सांगतो बाबा हे आयुष्य आम्हाला कायम दे.
बापू, काय सांगाल नेमकं आज तुम्ही सर्वजण एकत्र आलात, कशा पद्धतीत आनंद वाटतो आणि काय एक आनंदमय वातावरण कशा पद्धतीत झालेलं आहे?
गौळवाडी माध्यमिक विद्यालयामध्ये हे जवळजवळ 70च्या घरातले विद्यार्थी आहेत. 70 वय प्रत्येकाचं आहे. पण 70च्या पुढे प्रत्येकाने माझं एक म्हणण्याचा उद्देश आहे, स्वतःनी स्वतःची तब्येत सांभाळा, लवकर उठा, थोडा प्राणायाम करा, थोडे हालचाल करा, जेवल्यानंतरसुद्धा थोडं आपलं शरीर हलवा, तर अजूनही 100ही गाठू आपण. एवढं बोलून.
काकू, काय सांगाल, तुमच्या जवळच्या मैत्रीण आहेत आणि त्यांना एक आनंद वेगळा वाटला आणि
हां, काय मी
बऱ्याच वर्षांनी आले, चांगलं बोल.
खरोखर त्या भावूक झालेल्या आहेत, मनाप्रमाणे झालेल्या आहेत.
नाही, मी पण सांगितलं की मी आज
आज आनंद वेगळा झालेला आहे. आज तुम्ही पहिल्यांदा या ग्रुपमध्ये आलात आणि आजपासून तुम्ही कायमस्वरूपी जॉईन झालात, नेमका आजचा आनंद कसा होता, काय सांगाल?
हो. नाही, आजचा आनंद तर वेगळाच आहे. त्याच्याबरोबर मला हाही आनंद आहे की आज माझ्या वडिलांचे हे सगळे विद्यार्थी आहेत. आज जे काही आहेत ते सगळे, आणि मी पण त्यांची, पण आज त्यांचं पण शतक गेल्या वर्षी झालं, 100 वर्षे त्यांनाही झाली गेल्या वर्षी. आणि काही का असेना, पण आज पहिल्यांदा मला या कार्यक्रमात ह्या भावानी फोन केल्यामुळे यायचा योग आला, आम्ही जमवलं, म्हणजे येणं खरंच मला भारी होतं. पण खूपच छान वाटलं आणि इतकं सुंदर नियोजन केलेलं आहे की त्याच्यामुळे माझ्याच वर्गातला विद्या <laughs> मला भेटला आणि हे झालं की खरोखरच अप्रतिम कार्यक्रम केला, सुंदर.
Okay, thank you. Sir, काय सांगाल, नेमकं कसा आनंद वाटतो आपल्याला आज?
हा कार्यक्रम खरोखर मांडेंनी मला पहिला प्रथम विचारलं का गायकवाड आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे, तर मी त्या मांडे सरांना सांगितलं आपल्याला शाळेतच जाऊन शनी प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव, गाव हे कोणत्या ठिकाणचं आहे ते त्या वर्षाचे विद्यार्थी 10वीचे 12वीचे पाहायला पाहिजेत. त्यावेळेस मांडे साहेबांनी शाळेत जाऊन शनी सर्व माहिती जमा केली. नंतर त्यांनी प्रत्येकाला फोन करून शनी कार्यक्रमाला बैठक घेतली त्यांच्या निवासस्थानी. तिथे सर्व आमचं बैठक झाल्यानंतर पुढचे कार्यक्रम कसा करायचा तो त्यांनी सर्वांच्या मते विचार केला आणि मांडे साहेबांना आम्ही या कार्यक्रमाचे अध्यक्ष बनवले. एवढंच.
ठीक आहे. हां बाबा, काय सांगाल, नेमकं कसा आनंद वाटतो आपल्याला आज?
आनंद छान वाटतो आहे, कारण आज 1968 69पासून आम्ही गौळवाडीला जात होतो आणि चिखला पाण्याचे आम्ही पाऊस पाणी विजा कडकडाट यांचा न विचार करताना अगदी आनंदाने शिकलो. हेच म्हणजे आणि आता जे आनंद होतो आहे तो अतिशय म्हणजे मनाला लागेल असा आनंद होत आहे.
सर, काय सांगाल नेमकं, आज तुम्ही ह्या शाळेतून शिकून आज मोठ्या लेवलला गेलात, नेमकं आजचा जो आनंद आहे,
नमस्कार. नाही नाही नाही, मोठ्या लेवलला नाही.
आज तुम्ही एकत्र आलात, काय आनंद वाटतो नेमका?
मला एवढा आनंद वाटतो की आता सगळे गौळवाडी हायस्कूलचे पूर्वीचे विद्यार्थी, 50 वर्षापूर्वीचे, ते हाफ पॅन्ट, ते सफेद शर्ट, कोण इन करतो कोण इन काढतो, असे दिवस आज आठवले आणि मी विसरून गेलो की मी आजोबा झालो आहे म्हणून. क्षणभर मी विसरून गेलो की मी आजोबा झालो आणि उद्या माझ्या नातीचं लग्न आहे. म्हणजे एवढा आनंद या कार्यक्रमात मिळाला मला. मी धन्य मानतो मांडे साहेबांचं. असंच करत राहा आणि सुखदुःखाच्या आठवणी साठवत राहा.
आभारी.
दादा, नेमकं काय सांगाल, कशा पद्धतीने आपल्या गुरव साहेबांच्या फार्म हाऊसवरती आपण स्वतः गुरव आहात आणि हा दरवर्षी माजी विद्यार्थी सगळे एकत्र येतात आणि एकत्र कार्यक्रम आयोजित करतात, काय सांगाल नेमकं कशा पद्धतीने वाटतं?
इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की आनंद गगनात मावत नाही. कारण 50 वर्षापूर्वीचे सगळे माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी भेटल्या, त्यामुळे अतिशय आनंद झाला. आणि गौलवाडी शाळेत जेवढे शिकलेले विद्यार्थी आहेत तेवढे चांगले उच्च पदावर आहेत. गौलवाडी शाळेचे शिक्षण एवढं सुंदर आहे की त्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या मुलांचे कोण प्रोफेसर आहे, कोण लेखक आहे, कोण वैमानिक आहे. म्हणजे गौलवाडी शाळेचं शिक्षण किती अमूल्य आणि किती सुंदर आहे याचा फार आनंद होतो आहे.
दादा, काय सांगाल नेमकं, खास करून आपल्या फार्म हाऊसमध्ये दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि तुम्हीसुद्धा त्याचे सभासद आहात, तुम्ही एकत्र शिकलेले आहात, तुम्ही एक माजी विद्यार्थी म्हणून सगळ्यांना एकत्र घेऊन दरवर्षी आपल्या फार्म हाऊसमध्ये हा कार्यक्रम आयोजित करता, काय आनंद वाटतो नेमकं सेवा करण्याचा?
सुरुवातीला रियांश फार्म हाऊस माझा ज्यावेळेस मी बांधला त्यावेळेस माझ्या संकल्पना होती माझी की झाडं लावायची. मी दरवर्षी माझ्या वाढदिवसाला झाडं लावतो, जेवढे असेल तेवढं. तर मग ज्यावेळेस आमचं मीटिंग झाली त्यावेळेस बोललो ह्यांच्या ज्यावेळेस आमच्या इथे कार्यक्रम झाला त्यावेळेस गेल्या वर्षी माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी झाडं लावली. जेवढे 40 विद्यार्थ्यांनी होते तेवढी झाडं लावली. ती झाडं आता 5 फुटाची 20 फुटापर्यंत झाली. म्हणजे आपण एखादं झाड लावलं ते जगलं, लोकांना सावली मिळते, येणारा माणूस थांबतो. आपण आयुष्यभर काय केलं नुसतं याच्या इकडे जा तिकडे जा जाण्यापेक्षा झाडं लावा, झाडं जगवा आणि लोकांना त्याचा आनंद द्या. हेच आमच्या रियांश फार्मचं कर्तव्य.
तर हे होते सर्व माजी विद्यार्थी आणि खास करून त्यांची बॅच 71, 72, 73, 74, 75, 76ची बॅच आहे. तर लहानपणापणाचे मित्र ते आज दरवर्षीप्रमाणे कडाव येथे फार्म हाऊस, रियाज फार्म हाऊसवरती ते सर्वजण एक त्यांचा तो कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाचं सुंदर असं रूपरेषा ही मांडे साहेबांनी केलेली आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व ह्या माजी विद्यार्थ्यांना उदंड आयुष्य लागो हीच आपल्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा आहेत. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.
सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.